अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यात रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात शिवर, धामोडी, हिंगणी गावातील नागरिक व विद्यार्थ्यांनी तहसीलवर मोर्चा काढत रस्ते दुरुस्तीची मागणी केली. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यांची दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी शिवर, धामोडी, हिंगणी या तीन गावातील नागरिक व विद्यार्थ्यांनी दर्यापूर तहसीलवर मोर्चा काढला. शिवर नाक्याचे तहसील कार्यालय दर्यापूर या मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरुस्ती करावी यासाठी नागरिक व विद्यार्थी उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.